मी रामाचे भजन म्हणते आहे. रोज मी नवनवीन भजन म्हणा किंवा काय वेगवेगळं मी माझ्या चॅनलवर टाकते आहे. तर तुम्ही आठवणीने मला सबस्क्राईब करा, कारण मला अजून मी वेगवेगळे काही भजनं, भक्तिगीतं म्हणायची मला प्रेरणा मिळेल. तर मी सुरू करते रामाचे भजन. खूप सुंदर आहे. रामा कधी रे धावून येशील व्याकुळ सीतावना. रामा कधी रे धावून येशील व्याकुळ सीतावना. लक्ष्मण भाऊजी दयेचे मेघ, लक्ष्मण भाऊजी दयेचे मेघ, ओलांडून गेले मी बाणाची रेघ, ओलांडून गेले मी बाणाची रेघ. रेषेच्या बाहेर दुर्दैव हात इतुकेन आले मनात. रेषेच्या बाहेर दुर्दैव हात इतुकेन आले मनात. रामा कधी रे धावून येशील व्याकुळ सीतावना. सोन्याचे हरिण मारोनी येता, सोन्याचे हरिण मारोनी येता, नसेल दारी मी लाडकी कांता, नसेल दारी मी लाडकी कांता. कांता रे राघवा शोधाल किती, हिंडाल किती वनात. कांता रे राघवा शोधाल किती, हिंडाल किती उन्हात. रामा कधी रे धावून येशील व्याकुळ सीतावनात. कोठे तू कोठे मी झाली रे तुटी, कोठे तू कोठे मी झाली रे तुटी. दंडकवनात ओसाड कुटी, दंडकवनात ओसाड कुटी. कुटील रावणाने साधला दावा, घातले विष सुखात. कुटील रावणाने साधला दावा, घातले विष सुखात. रामा कधी रे धावून येशील व्याकुळ सीतावना.
अशोकवनी मी शोकात राही, अशोकवनी मी शोकाच्या राही, तारिली अहिल्या तुझी आरे पायी, तारिली अहिल्या तुझी आरे पायी, पायी त्या पावन करावी सीता, ऐकावा मुका अकांत, पायी त्या पावन करावी सीता, ऐकावा मुका अकांत. रामा कधी रे धावून येशील व्याकुळ सीतावनात, रामा कधी रे धावून येशील व्याकुळ सीतावनात. धन्यवाद.